रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता कृष्णामाई मंदिर, सरकारी घाट, सांगली येथे कृष्णामाई नदी परडी भरणे कार्यक्रम व सत्कार सोहळा पार पडला. हा कार्यक्रम कृष्णामाई महोत्सव समिती सांगली यांनी आयोजित केला होता. कृष्णामाई महोत्सव या कार्यक्रमात सहकार्य केलेल्या सर्व व्यक्ती व संस्थांचा या समितीतर्फे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात उद्योजक सुनील पवार, विजयदादा कडणे, ॲडव्होकेट राजू शिंपी, हनुमंत पटवर्धन गुरुजी, चेतन पटवर्धन, सुधीरदादा गाडगीळ यांच्या भगिनी गाडगीळ, गिरीश जोशी, कॉन्स्टेबल बिरोबा नरळे, सर्व पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास सांगली शिवसेना जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ चंडाळे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, रावसाहेब घेवारे, हरिदास लेंगरे, सारंग पवार, स्वप्नील मस्कर, संदीप ताटे, मंगेश जगताप, दीपक माने, राजेंद्र आंबी, समीर लालबैग, महेश सावंत, हनुमंत बुधाले असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
ऐसे या संगमी मिसळून गेले रामदास त्याची.
हा सन्मान सत्कार भेटीगाठी हा समारंभ आहे, प्रमुख समारंभ.